ना की कुंभमेळा, परंतु एकंदरीत नाशिकचा एक विकासाचा आराखडा स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पण तयार केलेला आहे आणि त्याला एक मूर्त रूप देण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये ती बैठक संपन्न होणार आहे. आणि साहजिक आहे की त्या विकास कामांच्या माध्यमातून येणाऱ्या कुंभमेळ्यालाही आपल्याला त्याचा फायदा होणार. मी त्यांना विनंती आवाहन करेन की बाबा शासन सकारात्मक आहे आणि त्यांनी पण सकारात्मक प्रतिसाद देऊन शेवटी आपल्याला उद्दिष्ट गाठायचं आहे. जरांगे साहेबांना पण जे अपेक्षित आहे की बाबा जे काही गोरगरीब मराठी आहेत त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि शासनाची पण तीच भूमिका राहिलेली आहे.
सुप्रिया सुळेंचं एक वक्तव्य चर्चा.
मला वाटतं की ह्या ज्याच्या त्याच्या भावना आहेत, परंतु मटण आणि विठ्ठलाशी त्याचा संबंध जोडणं हे उचित नाही. आणि या प्रश्नाचा जर तुम्ही वारकरी संप्रदायाच्या वारकऱ्यांना जर विचारलं तर ते त्याचं योग्य उत्तर देतील. परंतु आपल्या माध्यमातून ज्या काही बातम्या पुढे येत आहेत तर ते पाहिल्याच्या नंतर असं करणं योग्य नाही.
मराठा आरक्षणाबाबतच्या उपसमितीमध्ये.
मराठा समाजामध्येही अनेक लोकांचं आर्थिक परिस्थिती डबघाईस आलेली आहे. अनेक लोक गरिबीच्या खाईत आहेत आणि त्यांनाही मग शिक्षणाच्या माध्यमातून, नोकरी व्यवसायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्राधान्य देऊन तेही समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आले पाहिजे. या दृष्टिकोनातून मला वाटतं की आरक्षण ही जी काही एक बाब असते त्या माध्यमातून अशा लोकांना कसं आपल्याला संधी देता येईल त्या दृष्टिकोनातून या समितीच्या माध्यमातून यापूर्वी पण काही आरक्षण आहेच, परंतु आणखी त्या लोकांना कसं प्राधान्य देऊन समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणता येईल त्या दृष्टिकोनातून या समितीच्या माध्यमातून चर्चा विनिमय करून अनेकांशी संवाद साधून त्या ठिकाणी मार्गक्रमण केलं जाईल. महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना महिला आघाडीच्या माध्यमातून लाडकी सून या संकल्पनेतून या सुनांचं संरक्षण करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं ही संकल्पना घेऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आदेश दिलेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या नाशिकमध्ये खास सुनांच्यासाठी, लाडक्या सुनांच्यासाठी मंगळागौर हा कार्यक्रम उपक्रम महिला आघाडी नाशिकच्या वतीने साजरा केला जातो आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत.
लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले होते, लाडक्या सुनेला पण काय मिळणार का?
लाडक्या बहिणींमध्ये आमच्या लाडक्या सुना आहेतच, परंतु त्या पंधराशे रुपयांच्या पेक्षा त्यांचं संरक्षण, त्यांचा मान सन्मान, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्या भावनेतून हा उपक्रम राबवला जातोय.
सर मागे व्हा. हॅलो. हम्म. जाधव प्रशांत प्रशांत ठीक. लाडक्या बहिणीमुळे विधानसभा महायुतीला मिळाली, आता लाडक्या सुनेमुळे आगामी महापालिका येणार का?
निवडणुकांच्या करता, मतांच्या करता हे काम शिवसेना करत नाही. आपण जर बघितलं असेल तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी नेहमीच महिला भगिनींचा सन्मान करणं ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणीचं आदरपूर्वक आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्या पद्धतीने शिवसेना काम करत राहणार.
नानागर बोगस लाडक्या बहिणीचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. खरं तर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याच अ, मतदारांच्या सर्व म्हणजे ठाणे आणि पुण्यात अ, बोगस लाडक्या बहिणी.
विषय ठाणे, पुणे किंवा असं नाही, आपण जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय पवित्र भावनेतून आणि त्याच वेळेस त्या योजनेचे नियम निश्चित करून त्याच्यामध्ये कोण कोण पात्र ठरणार आहे, कोणासाठी ती योजना आहे, हे सर्व निश्चित केलेलं असताना आता आपण काही पाहतो आहोत की काही अपात्र लोक त्यांनी पण त्या ठिकाणी या योजनेचा लाभ घेतला आणि दुर्दैव असं आहे की काही शासकीय कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्याचा लाभ घेतला. मला वाटतं की ही गंभीर बाब आहे. अतिशय पवित्र भावनेतनं आणलेली योजनेला अशा पद्धतीने गालबोट लावणं हे योग्य नाही. बघा, आपण सर्वजण Nashik जिल्ह्याचे आहोत आणि नाशिकच्या संदर्भातला जर काही एखादा विकास कामांच्या संदर्भातला विषय असेल, सुखदुःखाच्या संदर्भातला विषय असेल आणि त्याच्यामध्ये जर आपण भाग घेतला तर त्याच्यात गैर किंवा चुकीचं काय आहे?